नमस्कार, मी प्रियांका कोरगावकर, बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा सेंट्रल ग्रुपची मी मेंबर आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. नवदुर्गा जागर नवदुर्गांचा, स्त्रीशक्ती ते उद्योगशक्ती हा एक खूप सुंदर उपक्रम या नवरात्रीमध्ये दीप्ती देसाई मॅडमनी चालू केलेला आहे. सर्वप्रथम त्यांना धन्यवाद, जेणेकरून महिला उद्योजिका आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल आपल्याला बरंच काही जाणून करता येईल. तर आज आपल्यासोबत आहेत सौ अश्विनी भागवत मॅडम.
नमस्कार.
तर आज आपण त्यांच्याबद्दल आणि त्यांच्या व्यवसायाबद्दल जाणून घेऊ.
माझं स्वतःचं नाव अश्विनी तुषार भागवत. माझ्या व्यवसायाचं नाव आहे Vinayak foods and gifting. Vinayak फूड्समध्ये माझ्याकडे सोलापुरी शेंगदाणा चटणी असते, जी डायरेक्ट सोलापूर फॅक्टरीतनं येते आणि इथे होलसेलमध्ये मी देते. बरीच पोळी भाजी केंद्र आहेत किंवा काही दुकानं आहेत, तिथे ती होलसेलमध्ये जाते. त्याच्यानंतर मग चटणीचा व्यवसाय सुरू केल्यानंतर बरेच ग्रुप जॉईन केले, व्हॉट्सअप ग्रुप वगैरे. आणि मग मला असं वाटायला लागलं की कुठचं प्रोडक्ट इथे मिळत नाही आहे, आपल्या डोंबिवलीमध्ये कुठे नाही आहे, काहीतरी युनिक हवं. मग मी एका ग्रुपवर टॉवेलपासनं बनवलेले बुके बघितले आणि योगायोगाने माझं आजोळ सोलापूरचं असल्यामुळे माझ्या मामांच्या बऱ्याच तिथे ओळखी आहेत. तर मग ते जे नॅपकिनचे बुके आहेत ते मेन जे बनवणारे आहेत ते सोलापूरचे आहेत. मग त्यांच्या ओळखीने मी ते नॅपकिनचे बुके आणले. पहिले मला असं वाटलेलं खाण्याचा आयटम असला की कसा पटापट विकला जातो, पण गिफ्टमध्ये किंवा वस्तूमध्ये पटकन विक्री होतेच असं नाही, रेग्युलर लागतंच नाही. पण मी थोडे थोडे करत ते सुरुवात केली आणि त्याला आता खूप छान मागणी आहे. आणि आत्तापर्यंत जवळजवळ माझा 26 जानेवारी 2021पासून हा व्यवसाय सुरू झाला. नॅपकिन बुके मी त्याच वर्षामध्ये ऑक्टोबरमध्ये सुरुवात केली आणि तेव्हापासून आत्तापर्यंत जवळजवळ 4,500 ते 5,000 बुके माझे गेले. आणि आपले रवींद्र चव्हाण आहेत, त्यांच्यापर्यंत कालच त्यांच्या वाढदिवसाला त्यांना बुके दिला गेला.
अरे वा,
आणि मग नंतर मी हळूहळू एक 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 प्रोडक्ट वाढवत गेले की इन्कम वाढावं ह्याच्यासाठी. मग पर्सेस आल्या. पर्सेसमध्ये खूप व्हरायटी आहे. तुम्हाला कॉटनच्या पर्सेस मिळतील, खणाच्या मिळतील, अशा बऱ्याच प्रकारच्या पर्सेस असतात माझ्याकडे. त्याच्यानंतर सुवर्णदीप, सोलारदीप हेही आयटम माझ्याकडे येतात गिफ्टसाठी. सिल्वर प्लेटेड वस्तू असतात. असे बरेच गिफ्टिंग आर्टिकलमध्ये मी काम करते आणि अजूनही भविष्यात मला ते अजून वाढवायचं आहे.
ओके. बरं, तुमच्या व्यवसायाचं नाव व ठिकाण, कुठे तुमचा व्यवसाय स्थित आहे?
माझ्या व्यवसायाचं नाव Vinayak foods and gift article. मी डोंबिवलीमध्ये राहते आणि डोंबिवलीत घरूनच व्यवसाय करते.
ओके.
सगळा स्टॉक माझा घरामध्येच असतो.
अच्छा, तर मग तुमचे सोशल मीडिया लिंक सांगाल का?
इन्स्टावर आहे, फेसबुक आहे आणि व्हॉट्सअप आहे. त्या लिंकमध्ये म्हणजे त्याच्यावर तुम्ही संपर्क करू शकता.
ओके. बरं, किती वर्षापासून तुम्ही या व्यवसायात आहात?
26 जानेवारी 2021पासून या व्यवसायात आहे.
अच्छा. आणि मग हा व्यवसाय सुरू करण्यामागे काय प्रेरणा आहे तुमची?
प्रेरणा म्हणजे एक स्वतःचं काहीतरी सुरू करावं. माझं शिक्षण बघायला गेलं तर माझं MA with Marathi literature आहे.
अच्छा.
डान्स, कथ्थक, भरतनाट्यम झालेलं आहे, शिकलेली आहे मी. पण इन्कमचा सोर्स काहीतरी हवा आणि स्वतःची काहीतरी ओळख निर्माण व्हावी. कुठेतरी नोकरी करून कोणाच्या तरी हाताखाली काम करायचं ते तर म्हणजे नंतर एक वय झालं की आपल्याला असं वाटतं की नको, कोणाच्या अंडर नको, आपलं पाहिजे. तसं मला स्वतःचं काहीतरी करायचं होतं, स्वतःच्या पायावर उभं राहायचं होतं, म्हणून मी हा व्यवसाय सुरू केला.
अच्छा, खूप छान. बरं, व्यवसायामध्ये कोणाचा पाठिंबा आहे तुम्हाला?
घरच्यांचा पाठिंबा आहे, कारण मी बऱ्याच ठिकाणी अशी जात असते मीटिंगसाठी म्हणा किंवा काय, मग सगळे घरचे मला तेवढं सपोर्ट करतात, त्याच्यामुळे माझा व्यवसाय चालू आहे चांगला.
छान चालू आहे. ओके. व्यवसायाची माहिती तुम्ही लोकांपर्यंत कशी पोहोचवता?
माझे बरेच ग्रुप आहेत, बिझनेस फोरम आहेत, त्याच्यामधनं त्यांच्या मीटिंग्ज असतात किंवा काही प्रदर्शनं असतात, तिथे मी जाते, तिथनं माहिती मिळते आणि माउथ पब्लिसिटी जास्त होते, जे कोणी एकमेकांना ओळखीचं सांगून होतं.
ओके. बरं मॅम, मला एक सांगा, तुमच्या या व्यवसायात अधिक विकली जाणारे प्रोडक्ट्स कुठले आहेत?
अधिक विकलं जाणारं म्हणजे नॅपकिनचे बुके आहेत आणि सोलापुरी शेंगदाणा चटणी. शेंगदाणा चटणी माझी रेग्युलर येत असते, एक महिन्याभरात 25-30 किलो जातच असते माझी.
बापरे.
आणि टॉवेलचे बुके तर युनिक प्रोडक्ट असल्यामुळे ते जास्त खपतं.
नाही, खरंच काहीतरी नवीन काहीतरी ऐकायला मिळालं.
म्हणजे कसं, हां, आणि फुलांचे बुके कसं दुसऱ्या दिवशी खराब होतात, पण हे नॅपकिनचे बुके त्याच्यावरती प्लॅस्टिकचं कोटिंग असतं, त्याच्यामुळे ते खराबही होत नाही.
बरोबर.
तुम्ही वर्ष 2 वर्ष तसेच ठेवून दिले तरी धूळ बसत नाही आणि पुसता येते धूळ, आणि त्यातले टॉवेल तुम्ही नंतर वापरू शकता. आणि त्याच्यामध्ये खूप व्हरायटी आहे, म्हणजे मोठ्या बाट टॉवेलपासून, छोट्या टॉवेलपासून मोठ्या टॉवेलपर्यंत बरीच व्हरायटी आहे, वेगवेगळ्या डिझाईन्स आहेत त्याच्यामध्ये.
अच्छा, हे खूप काहीतरी नवीन आणि युनिक आहे, नक्कीच आम्हाला घ्यायला आवडेल.
नक्की.
ओके. आता मॅम, ग्राहकांना आपल्या सेवेमध्ये विशेष काय आवडते?
विशेष म्हणजे सोलापुरी शेंगदाणा चटणी जी मी विकते ना, ती जेव्हापासून मी सुरुवात केली ती एकच फॅक्टरी आहे. कोरोना काळामध्येच माझा सुरू झाला व्यवसाय. मग मे महिन्यामध्ये फॅक्टरीमध्ये कामगार नव्हते, त्यामुळे फॅक्टरी बंद होती. पण महिनाभर मी चटणीच आणली नाही. म्हणजे मला घरच्यांनी पण सांगितलं तू दुसरं कोणीतरी बघ, म्हणजे मामाच्या ओळखीचे असल्यामुळे मामाला सांग की दुसरं फॅक्टरी बघ. पण ती तोच दर्जा, तीच चव कायम ठेवण्यासाठी मी ती पूर्ण एक महिना मागवली नाही. जेव्हा ते कामगार आले तेव्हा ते फॅक्टरी जेव्हा सुरू झाली तेव्हा मी ती मागवली. त्याच्यामुळे चव सेम असते माझी, एकाच फॅक्टरीमधनं मागवते.
अच्छा, ओके. बरं, हा व्यवसाय आहे तुमचा, तो बाकी व्यवसायांपेक्षा वेगळा कसा काय ठरला जातो? म्हणजे काय वेगळेपणा आहे त्याच्यात?
वेगळेपणा म्हणजे गिफ्टिंगमध्येच आहे जास्त, हे बुकेचं जे आहे ते. आणि दर्जा, सोलापुरी शेंगदाणा चटणीचा दर्जा कायम ठेवलेला आहे मी. किंवा सर्व्हिस लगेच देते, की आज फोन आला तर लगेच सांगते किंवा लगेच नेऊन देते किंवा लगेच कुरिअर करते.
ओके, छान. आता तुमच्या व्यवसायाची टॅगलाईन काय आहे आणि ती टॅगलाईन तुम्ही का निवडली?
गिफ्ट आर्टिकल आहेत तर आपण आता बायकांना जनरली देताना आपण बऱ्याच आपल्याला वस्तू सुचतात की काही ना काहीतरी कानातले म्हणा, साड्या म्हणा, ड्रेस म्हणा. पुरुषांना देण्यासाठी आपल्याला सहसा जरा विचार करायला लागतो.
बरोबर.
तर हे जे बुके आहेत ते तुम्ही पुरुषांना म्हणजे कुठच्याही वयोगटातील अगदी आजी आजोबांपर्यंत कोणालाही देऊ शकता. त्याच्यानंतर सुवर्णदीप, सोलारदीप जे दिव्याचे प्रकार आहेत किंवा सोलापुरी बेडशीट असतात माझ्याकडे, त्यासुद्धा तुम्ही कुठच्याही वयोगटातील स्त्री पुरुषांना देऊ शकता.
अच्छा, ओके. बरं, काय खासियत आहे तुमच्या व्यवसायामध्ये? USP काय आहे?
USP नॅपकिनचेच बुके आहेत. म्हणजे सतत मी म्हणते नॅपकिनचे बुके, पण खरंच म्हणजे त्याला खूप छान मागणी आहे.
ओके,
सुरुवात करताना मला थोडं वाटलं होतं की लोकांना आवडेल का नाही, पण खूप आवडत आहेत ते, बऱ्याच ठिकाणी जात आहेत.
बरोबर. काहीतरी नवीन आहे त्याच्यामुळे कुतूहल आहे सर्वांना.
हां, म्हणजे बऱ्याच शाळांमध्ये आता साधारण नोव्हेंबर डिसेंबरमध्ये गॅदरिंग असतात, नंतर मेडिकल असोसिएशनचे कार्यक्रम असतात, तिथे सत्काराला वगैरे वापरले जातात.
बरोबर.
असं बऱ्याच ठिकाणी लग्नामध्ये रिटर्न गिफ्ट देण्यासाठी वगैरे 40 रुपयापासूनचे बुके, तो 40 रुपयाचा बुके तुम्ही एक टोकन म्हणून लग्नातसुद्धा देतात लोक.
ओके, खूप छान, मस्त. बरं, हा व्यवसाय करताना तुमची प्रेरणा काय आहे मॅम?
प्रेरणा म्हणजे आता मी जे ग्रुप जॉईन केले आहेत तर त्याच्यात बरेच लोकांच्या माझ्या ओळखी झाल्या आहेत, त्यांच्यापासूनच मी प्रेरणा घेते. आता श्रुती आठले म्हणून आहेत, आठले मसाले आणि प्रोडक्टमध्ये त्या काम करतात. तर त्यांना मी गाईड करते, म्हणजे त्या माझ्या गाईड आहेत. मी काही मला शंका आली कुठे हे करू का नको करू, तर त्यांना आता विचारत असते. आणि बाकीही कोण कोण आहेत ग्रुपमध्ये सिनियर की जे बरीच वर्ष व्यवसायामध्ये आहेत, की मार्केटिंग कसं करायचं, डिजिटल मार्केटिंग कसं करायचं किंवा प्रोडक्ट कसं त्याचं ब्रँडिंग कसं करायचं, हे सगळं मी त्या लोकांकडनं शिकते. वाटलं तर त्यांना विचारते आणि मग तेही मला गाईड करत असतात.
अच्छा, खूप छान. ऐकून खूप बरं वाटलं की असंच मग स्त्रिया एकमेकांना मदत करतील, एकमेकांना पुढे जाण्यासाठी मदत करतील, तर सर्वांचाच बिझनेस खूप पुढे जाईल.
नक्की नक्की, हो नक्की नाही, हो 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 हो.
ओके, पुढचा प्रश्न घेऊया. कोणत्याही व्यवसायात यशामागचं रहस्य काय आहे असं तुम्हाला वाटतं?
यशामागचं रहस्य म्हणजे तुम्ही प्रोडक्ट किती रुपयाचं विकताय ह्याच्यापेक्षा तुम्ही किती क्वांटिटीने विकताय, असं म्हणजे मला वाटतं की किती क्वांटिटी तुमची जाते. मग तुमचा 40 रुपयाचा बुके असेल तरी पण तुमचा तो बुके किती क्वांटिटीमध्ये जातोय, किती लोकांपर्यंत पोचतोय हे जास्त महत्त्वाचं आहे. आणि प्रत्येक क्वालिटीचा दर्जा महत्त्वाचा आहे. म्हणजे फूडमध्ये बघायला गेलं तर तुम्ही एखादा पदार्थ बनवताय तर आज जी चव आहे तीच तुमची रेग्युलर राहिली पाहिजे, तर ती कस्टमरला आवडते, मग ते रिपीट होतात.
ओके. मग अश्विनी मॅडम, तुमचं पुढचं पाऊल किंवा तुमची आगामी योजना सांगाल का?
आगामी योजना मध्ये एक किस्सा झाला. एका कस्टमरला, एक जेंट्स आहेत, त्यांना कोणीतरी बुके दिला होता नॅपकिनचा आणि त्यांना त्यांच्या बहिणीला कोणीतरी दिला आणि त्यांना ते प्रोडक्ट खूप आवडलं. तर त्यांनी डोंबिवलीमध्ये ईस्ट वेस्ट सगळीकडे शोधलं, प्रत्येक गिफ्ट आर्टिकल दुकानामध्ये वगैरे सगळीकडे बघितलं, पण त्यांना ते कुठेच मिळालं नाही. आणि योगायोगाने आमचीच एक मैत्रीण आहे, तिचं गिफ्ट शॉप आहे, लिहिलं तरी सुचवलं, तर ते तिथे गेले. तर ती आमचीच मैत्रीण असल्यामुळे तिला माहिती होतं बुके हिच्याकडे असतात, तिने माझा नंबर दिला आणि मला सांगितलं की असा असा फोन येईल. तो माणूस अर्ध्या तासात येऊन तो बुके घेऊन गेला. नंतर तो रिपीट आला नाही. पण महत्त्वाचं काय मला तेव्हा वाटलं की डोंबिवलीमध्ये नॅपकिनचे बुके कोणीच देत नाही की जे कुठचे गिफ्ट शॉपमध्ये मिळत नाहीत. तर माझं असं म्हणजे स्वप्न आहे की नॅपकिनचे बुकेचं एक दुकान डोंबिवलीत असावं आणि त्याच्याबरोबरीने गिफ्ट आर्टिकल्स वगैरे अशी असावी, असं एक माझं आहे योजना पुढची.
नक्कीच तुमच्या या पुढच्या योजनेसाठी खूप खूप शुभेच्छा आहेत आमच्याकडून, बिझनेस क्रिएटिव्ह कट्टाकडून.
Thank you.
आणि खूप बरं वाटलं वेळात वेळ काढून तुम्ही इथे आलात, आमच्यासोबत बोललात, आमच्यासोबत वेळ काढलात आणि बरीच माहिती दिलेली आहे आणि बरंच काही आम्हाला कळलेलं आहे. सो खूप खूप धन्यवाद.
बिझनेस क्रिएटिव्ह कट्ट्याचे पण खूप आभार, कारण असं कोणी मुलाखत घेतली आहे ते आपल्यालाही छान वाटतं आणि आपली प्रोडक्ट जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोचतील ह्याचं समाधान असतं.
<laughs>
धन्यवाद.
धन्यवाद. बरी एक अनाऊन्समेंट करायची आहे. 11 आणि 12 ऑक्टोबर 2025ला एक प्रदर्शन भरणार आहे. बिझनेस क्रिएटिव्ह कट्टा आणि स्वयंप्रेरणा सहयोगाने दिवाळी खास प्रदर्शन, ज्यामध्ये महिला उद्योजिका ह्यात त्यांच्या उत्पादनांचा डिस्प्ले करणार आहेत आणि यात सुंदर हँडमेड, होममेड वस्तूंचे प्रदर्शन होणार आहेत. तर आपण सर्वांनी त्यांना भेट देऊ. ॲड्रेस आहे Blaze Turf Premises, Sayali International School, Gorai Road, Borivali पश्चिम. तर आपण सर्वांनी नक्की भेट देऊया आणि तिकडनं बऱ्याच काही वस्तू आपण खरेदी करू.
नक्की नक्की.
Okay, thank you.